शीश झुका.
भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक तथा शंभूराजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आवटे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संजय आवटे व भाजपा युवा मोर्चाचे भुसावळ शहर अध्यक्ष माननीय श्री गौरव आवटे व आवटे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सवारी, राम जी की लीला है.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शीश झुकाओ.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी. शीश झुका.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील तसेच भाजपा युवा मोर्चा भुसावळचे खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली.
भुसावळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका. फक्त 21,000 रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी. जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफिल्डच्या बुलेट झाल्या स्वस्त. आता ग्राहकांना मिळणार तब्बल 18 ते 20 हजार रुपयांची बंपर सूट. बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर? यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग आजच रॉयल एनफिल्डच्या शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड, अयोध्यानगर, भुसावळ.
Happy Diwali.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.